नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पन्नास प्रश्न आहेत आणि पन्नास गुण आहेत. तुम्हाला पन्नासपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नवीन नाव खालीलपैकी काय आहे? बघा, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नवीन नाव खालीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील शिक्षण मंत्रालय हे केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नवीन नाव आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे पोलीस भरती आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आपल्याकडे बघा पंधरा हजार प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आपण ती तयार केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न असतील आणि अतिसंभाव्य प्रश्न असतील, आपण त्या पी डी एफमध्ये हे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. भूगोल असेल, विज्ञान असेल, चालू घडामोडी असतील, या सर्वांचे प्रश्न आपण या पी डी एफमध्ये टाकले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जर हे हे पंधरा हजार प्रश्न जर कोणाला घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय हे हाजीपूर या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक दोन बघा हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वाफेच्या इंजिनचा शोध हा जेम्स वॅट या शास्त्रज्ञाने वाफेच्या इंजिनचा शोध हा लावलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतामधली पहिली मोनोरेल कोणत्या एका शहरामध्ये धावली होती? भारतामधली पहिली मोनोरेल खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये धावली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, भारतामधली पहिली मोनोरेल्वे ही मुंबई या शहरामध्ये ती धावली होती. बघा ऑप्शन क्रमांक तीन हे आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, रायगड हा जिल्हा कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा रायगड हा जिल्हा कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, रायगड हा जिल्हा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. रायगड हा जिल्हा कोकण या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण किती सिंह आहेत? सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण किती सिंह आहेत? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. मूळ स्तंभावर एकूण चार सिंह आहेत. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी हे आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा पहा, आगगाडीच्या निर्मितीसाठी खालीलपैकी कोणत्या एका पदार्थाचा उपयोग केला जातो? आगगाडीच्या निर्मितीसाठी म्हणजेच खालीलपैकी कशा कोणत्या एका पदार्थाचा उपयोग हा केला जातो? बघा आगगाडी. बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. तांबडा फॉस्फरस यांचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. बघा ऑप्शन क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, प्रसिद्ध दलाल स्ट्रीट कोणत्या एका शहरामध्ये? बघा प्रसिद्ध दलाल स्ट्रीट खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण आहे. बघा प्रसिद्ध दलाल स्ट्रीट कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर दलाल स्ट्रीट हे मुंबई या शहरामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, A Long Walk to Freedom हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा A Long Walk to Freedom हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. A Long Walk to Freedom हे आत्मचरित्र डॉक्टर नेल्सन मंडेला हे त्यांचं आत्मचरित्र आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, श्रीहरिकोटा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या एका राज्यामध्ये? बघा, श्रीहरिकोटा हे सर्वांना माहीत आहे, उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे, तर ते कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा श्रीहरिकोटा हे भारतामध्ये बघा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक तीन हे आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा पहा, सेल्युलार जेल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? सेल्युलार जेल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सेल्युलार जेल या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं चार राहील. सेल्युलार जेल पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलार जेल आहे. बघा प्रश्न क्रमांक बारावा पहा, शिका संघटित व्हा संघर्ष करा असा संदेश खालीलपैकी कोणी दिला होता? शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महत्त्वपूर्ण संदेश खालीलपैकी कोणी दिला होता? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. शिका संघटित व्हा संघर्ष करा असा महत्त्वपूर्ण संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो दिलेला एक महत्त्वपूर्ण संदेश आहे. बघा प्रश्न क्रमांक तेरावा पहा, लिंबाच्या रसामध्ये कोणत्या प्रकारचं ॲसिड असते? बघा लिंबाच्या रसामध्ये कोणत्या प्रकारचं ॲसिड असते?
विद्यार्थी मित्रांनो बघा, लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड या प्रकारचं ॲसिड असते. बघा, ऑप्शन क्रमांक एक हे आपलं योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न, सर्वाधिक शहरी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? सर्वात जास्त शहरी लोकसंख्या कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त शहरी लोकसंख्या आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, युनिसेफ ही संस्था खालीलपैकी कोणा कोणाविषयी संबंधित कार्य करते? बघा, युनिसेफ ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, खालीलपैकी कशा संबंधीची संस्था आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, युनिसेफ ही संस्था लहान मुले यांच्या संबंधीची ती संस्था आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, मिठागारांचा जिल्हा म्हणून कोणत्या एका जिल्ह्याला ओळखले जाते? मिठागारांचा जिल्हा म्हणून कोणत्या एका जिल्ह्याला ओळखले जाते? बघा मिठागारांचा जिल्हा, तर मिठागारांचा जिल्हा असे रायगड जिल्ह्याला प्रामुख्याने ओळखले जाते. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र बघा राजमहेंद्री आंध्र प्रदेश या राज्यामध्ये तंबाखू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा व्यंकटेश माडगुळकर हे माणदेशी माणसं या पुस्तकाचे ते लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या एका खेळासंबंधीचा शब्द आहे? बघा ग्रँड स्लॅम, बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याचदा आलेला प्रश्न आहे. ग्रँड स्लॅम हा शब्द खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधित तो शब्द आहे? ग्रँड स्लॅम ऑप्शन क्रमांक तीन राहील, लॉन टेनिस या खेळासंबंधीचा तो शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, संगणक हे कोणत्या प्रकारचं साधन आहे? संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? बघा संगणक, तर संगणक हे इलेक्ट्रॉनिक्स या प्रकारचं ते साधन आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून तापी नदी वाहत नाही? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून तापी नदी वाहत नाही? बघा आपल्यासमोर चार जिल्हे आहेत, कोणत्या एका जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही? बघा नाशिक जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही. बघा पुढचा प्रश्न पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन एकोणीसशे चार मध्ये क्रांतिकारकाची कोणती संघटना स्थापन केली होती? बस स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन एकोणीसशे चार मध्ये क्रांतिकारकाची कोणती संघटना ही स्थापन केली होती? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, अभिनव भारती संघटना सन एकोणीसशे चार मध्ये स्थापन केलेली ती क्रांतिकारकाची संघटना आहे. पुढचा प्रश्न पहा, बालकुपोषण यांच्या संबंधीचे कार्य करणारी व्यक्ती खालीलपैकी कोण आहे? बालकुपोषण यांच्या संबंधीचे कार्य करणारी व्यक्ती खालीलपैकी कोणती एक व्यक्ती आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील डॉक्टर अभय बंग हे बालकुपोषण संबंधी कार्य करणारे व्यक्ती आहेत. बघा प्रश्न क्रमांक चोवीस पहा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे कोकणामधली नदी नाही? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी कोकणामधली नदी नाही? पहा आपल्यासमोर बघा चार नद्या आहेत, यापैकी कोणती एक नदी आहे जी कोकणामधली नदी नाही? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार कोयना ही नदी कोकणामधली नदी नाही. बघा प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या एका कायद्याचा उपयोग केला जातो? बघा संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या एका कायद्याचा वापर हा केला जातो? विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला होता. संघटित गुन्हेगारीवर मोक्का कायदा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा दीक्षाभूमी हे एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा विद्यार्थी दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दीक्षाभूमी हे नागपूर या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मागासवर्गीय आयोगाची निर्मिती ही स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक सत अठ्ठावीस पहा, अल्झायमर हा विकार कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? बघा अल्झायमर हा खालीलपैकी कोणत्या एका अवयवासंबंधीचा विकार आहे? अल्झायमर. बघा विद्यार्थी मित्रांनो अल्झायमर हा मेंदू या अवयवासंबंधीचा तो विकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, मुंबई प्रांतामध्ये देवदासी प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली होती? मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक मुंबई प्रांतामध्ये ऑप्शन क्रमांक एक राहील बी रा शिंदे यांनी मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध परिषद ही भरवली होती. ऑप्शन क्रमांक एक हे आपलं योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते संमिश्र हे तांब्याचे संमिश्र नाही? बघा खालीलपैकी कोणतं एक संमिश्र आहे तांब्याचं संमिश्र नाही? बघा ऑप्शन क्रमांक चार आहे स्टेनलेस स्टील हे तांब्याचं संमिश्र नाही, बाकी हे सर्व तांब्याचे संमिश्र आहेत. बघा प्रश्न क्रमांक एकतीस पहा, भारतीय राज्यघटनेचे कलम पंचवीस हे खालीलपैकी कशा संबंधीचं कलम आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम पंचवीस हे कशा संबंधीचं कलम आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील भारतीय राज्यघटनेचे कलम पंचवीस हे धर्म स्वातंत्र्याचा अधिकार यांच्या संबंधीचं ते कलम आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेलं सारनाथ हे ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये? गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे?
बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. तर सारनाथ हे ठिकाण ऑप्शन क्रमांक तीन उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक तीन हे आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना सन एकोणीसशे अडतीस मध्ये खालीलपैकी कोणी केली होती? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना सन एकोणीसशे अडतीस मध्ये कोणी केली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना ही केलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कधी झाली? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कधी झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही ऑप्शन क्रमांक दोन राहिले एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीस या दिवशी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती आहे? बघा, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? सोने. बघा, सोन्याची कोणती आहे? ऑप्शन क्रमांक दोन आहे ए यू ही सोन्याची रासायनिक संज्ञा आहे. ए जी ही चांदीची आहे, ए यू ही सोन्याची आहे आणि एच जी पाऱ्याची आहे. बघा, एच जी ही पाऱ्याची आहे. पुढचा प्रश्न पहा, हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक जे के रोलिंग हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, हंटर कमिशनची नेमणूक खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? हंटर कमिशन यांची नेमणूक खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, हंटर कमिशनची नेमणूक ही अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर कमिशनची नेमणूक करण्यात आली होती. बघा पुढचा प्रश्न पहा, कटक मंडळे कोणाच्या नियंत्रणाखाली काम करतात? कटक मंडळे कोणाच्या नियंत्रणाखाली काम करतात? कटक मंडळे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कटक मंडळे ही संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत कटक मंडळे ही काम करतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, मेरी कोम ऑलिम्पिक विजेती खेळाडू खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीची खेळाडू आहे? मेरी कोम ही ऑलिम्पिक विजेती खेळाडू खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीची खेळाडू आहे? मेरी कोम. तर मेरी कोम ही मणिपूर या राज्यासंबंधीची खेळाडू आहे. पुढचा प्रश्न पहा, नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये? नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? नाल सरोवर. बघा नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये कोणता जिल्हा आहे संपूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये येतो? महाराष्ट्रामध्ये असा कोणता एक जिल्हा आहे जो संपूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये येतो? ऑप्शन क्रमांक दोन राहील पुणे हा जिल्हा भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये येतो. पुढचा प्रश्न पहा, तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तोडा ही आदिवासी जमात कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा तोडा ही आदिवासी जमात ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील तामिळनाडू राज्यामध्ये तोडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने आढळते.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, डाफला ही आदिवासी जमात कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? डाफला ही आदिवासी जमात आहे कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा विद्यार्थी मित्रांनो, डाफला ही आदिवासी जमात अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेचे भाग दोन मध्ये खालीलपैकी काय स्पष्ट करण्यात आलेलं आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये भाग दोन मध्ये पुढीलपैकी कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा भाग दोन मध्ये बघा भारतीय राज्यघटनेच्या भाग दोन मध्ये नागरिकता, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, नागरिकता भाग एक मध्ये बघा भाग दोन मध्ये भाग दोन मध्ये नागरिकता या ठिकाणी देण्यात तर भाग दोन मध्ये नागरिकता देण्यात आले. बघा ऑप्शन क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, भारतीय संविधानामध्ये दहा मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणत्या वर्षी करण्यात आला होता? भारतीय राज्यघटनेमध्ये दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आला होता? मूलभूत कर्तव्यांचा समावेश सन एकोणीसशे शहात्तर मध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पहा, रामनाथ कोविंद हे भारताचे कितवे राष्ट्रपती होते? बघा रामनाथ कोविंद हे भारताचे खालीलपैकी कितवे राष्ट्रपती होते? तर ते चौदावे राष्ट्रपती होते. पुढचा प्रश्न पहा, लोकसभा अध्यक्ष यांची निवड कोण करतात? लोकसभेच्या अध्यक्षांची निवड खालीलपैकी कोण करतात? ऑप्शन क्रमांक एक आहे, लोकसभेच्या अध्यक्षांची निवड लोकसभा सदस्य हे करत असतात. बघा पुढचा प्रश्न पहा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कधी झाली? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कधी झालेली आहे? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना तर अठराशे बासष्ट मध्ये मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, बेडूक हा प्राणी कोणत्या वर्गामधला प्राणी आहे? बेडूक हा प्राणी कोणत्या वर्गामधला तो प्राणी आहे? बेडूक. बघा विद्यार्थी मित्रांनो, बेडूक हा प्राणी उभयचर या वर्गामधला तो प्राणी आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे निमलष्करी दल खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचं निमलष्करी दल खालीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं निमलष्करी दल एस आर पी एफ हे महाराष्ट्र राज्याचं निमलष्करी दल आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न पहा, बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? श्री बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि तुम्हाला पन्नास पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पंधरा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं पोलीस भरतीसाठी ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते पंधरा हजार प्रश्न तुम्ही ते घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळतील आणि पंधरा हजार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विज्ञान असेल, भूगोल असेल, इतिहास असेल आणि या सर्वांचे तुम्हाला या ठिकाणी एकत्र पी डी एफ मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ते प्रश्न खूप महत्त्वाचे, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. त्याची किंमत फक्त एकशे एकोणपन्नास रुपये एवढीच आहे.